माझं सोलापूर हो न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत कार्यकर्त्याला शुभेच्छा देण्याकरता नुसतार बेरिया हे अतिशय प्रामाणिक कार्यकर्ते आहेत बेरिया पासून मी ओळखतो तेव्हा ते थोडेसे लहान होते ज्याचा उल्लेख त्यांनी केला अठ्याहत्तर साली पंच्याऐंशी साली त्या कॉलेज मध्ये निवडून आले त्याच्या अगोदर त्यांचे वडील कॉर्पोरेशन मध्ये अतिशय चांगल्या तऱ्हेनं फाईट करायचे ते जरा कमी फाईट करायचे पण त्यांचे वडील फारच जोरात फाईट करायचे मला वाटलं होतं की ते वडिलांच्या पेक्षा जास्त फाईट करतील पण ते एक पद्धतशीरपणानं कुठल्याही विषयामध्ये अभ्यास करून चिंतन करून आपला विषय कुठे मांडतात काम करतात महाराष्ट्रामध्ये काम करतात एक अल्पसंख्याक मधला नेता अतिशय प्रामाणिकपणानं ते आहे ते बोलतो आणि सत्य असेल त्यावर ठामपणाने उभा राहतो आणि तो आपलं कार्य सोलापूर महानगरपालिकेच काम बघितलं आणि त्याचबरोबर त्यांनी महानगरपालिकेमध्ये असलेली युनियन तिलाही ताकद देण्याचं काम केलं एकीकडे महानगरपालिकेच नेतृत्व करायचं आणि दुसरीकडे महानगरपालिकेच्या विरुद्ध कामगारांची बाजू घेऊन लढायची हे काही साध काम नव्हतं पण युएन बेरियाना सगळेच घाबरायचे हे असलं म्हणजे कुठे काय चुकलं काय काय ते बरोबर का करत तर युएन बेरिया ते माझ्या बरोबर होते माझ्या काँग्रेस बरोबर होते सातत्याने आणि माझ्या काँग्रेसचे शहराध्यक्ष म्हणून बराच काळ पण एका निवडणुकीमध्ये एका उमेदवाराचा पराभव झाल्यानंतर न सांगता आपल्या पदाचा सा राजीनामा देणारा अशा प्रकारचा अध्यक्ष आहे आणि पुढं आम्ही देखील त्यांना काय पुढं काढलं नाही पण ते कंटिन्यू राहिले नंतर काही काळाने थोडेसे मतभेद झाले आणि ते शरदराव शरदराव आणि मी ते असं मला दोघांना कधी वेगळं सांगितलं समजलं नाहीये त्यांचा अभ्यास त्यांची विचारसरणी त्यांच लोकांच्या प्रति असणार नेतृत्व याचा जर विचार केला तर एवढी अल्पसंख्यामध्ये काम करणाऱ्या आहे आमच्या सरकार्याला एवढी ताकद आली कुठून असं मला नेहमी वाटायचं पण त्याच्या मागे त्यांची आहे अलीकडेच त्यांनी एक माझ्याविषयी कुठेतरी इंटरव्ह्यू दिला आणि अतिशय प्रामाणिकपणानं त्याने सांगितलं की सुशील कुमार शिंदेने हे सगळं काम केलेलं आहे आणि त्याच क्रेडिट त्यानं दिलं पाहिजे खरं म्हणजे दुसऱ्या पक्षातल्या नेत्यांनी काँग्रेस मधल्या नेत्याला अशा प्रकारचं क्रेडिट देणं होत नाही परंतु बेरिया अंतकरणपूर्वक अभ्यास करणारे आणि विचार करणारे अशा प्रकारचे नेते आहेत आणि त्या आपल्या इंटरव्ह्यू मधून त्यांनी उद्याच्या पिढीमध्ये कसं आपण घडलं पाहिजे आणि सगळे कार्यकर्ते कार्यकर्त्यांची मा ती जोडली पाहिजे अशा प्रकारचा त्यांनी विचार मांडण्याचा प्रयत्न केला फार कमी लोकांना असं जमत मी मला हे जेव्हा कळलं कुठून तरी मला ती बातमी आली की म्हटलं सुशीलजी हे कसं काय बोलला मी तुमच्याकडून एक्सपेक्ट करत नव्हतो तर ते म्हणाले साहेब तुम्ही हे सगळं केलेलं आहे आणि एकोणीस सोलापूरकर विसरू शकत नाही पण ते सांगणं गरजेचं आहे एवढी प्रकारची अशा प्रकारची हिंमत असणारा नेता मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो पण उद्याच्या येणाऱ्या पिढीला कुठेतरी हे शिकवलं पाहिजे तुम्हाला माहिती आहे सुशील कुमार शिंदे काय स्वतःहून असं नेता आलेलं नाही म्हणून मी नेहमी सांगतो मला शरद पवारांनी राजकारणामध्ये आणलंय काय विचारलं त्यानंतर तर कोण विचारत होता आम्हाला ते आमच्या आमदाराचे वडील मी आता सांगत होतो की साखर कारखाना मिळावा म्हणून साखर कारखाना त्यांनी चप्पल घातली नाही आणि जेव्हा तो कारखाना मिळाला तेव्हा चप्पल घातली तर अशा प्रकारचे ध्येयवादी कार्यकर्ते इथ आहेत नामदेवराव जगताप शिवतारे बाबूरावांना चाकोते सोलापूरमध्ये म्हणजे त्या मला पठाणांची आठवण येते आपल्या सोलापूर मध्ये ज्या मणिर सभा घ्यायचे हो तर ते या नीचे के मनियार नाही वो मनियार तर त्यांच्या सभेला आम्ही पोरासे समोर बसलेला असायचे पण पहाटे चार वाजेपर्यंत त्यांचं भाषण चालू असायचं एक आपले जाधव साहेब आणि मणि त्यावेळेच्या पिढीला हे भाषणाची सवयच होती तसं हिरण बिर यांचं नव्हतं प्रत्यक्षी मुद्दे मांडून त्याचा अभ्यास करून नुसता अभ्यास नाही तर त्याच्यावर चिंतन करून बोलण्याची त्यांना सवय आज आणि मला वाटतंय की त्यामुळेच शरदरावांनी त्यांना खूप प्रेम दिलं आणि देत आहेत ते सातत्याला त्याही वेळेस जेव्हा एक, एक पक्ष होता आमचा दुर्दैवानं तुटलो पण शरदरावने कधी असं वेगळं केलं नाही तर आता अलीकडे गेले त्यांच्या पक्षामध्ये पण तरी पण ते असो भीमराव जाधव असो भीमराव जाधवांचा मुलगा असो त्या सगळ्यांना त्या ते सातत्यानं ते विचार विचारपूस करत असेल त्याच काय झालं अमक्याचं काय झालं काय झालं तर ही जी पद्धत शरदरावांनी लावून दिली तर ती चुएन बेरी यांच्यामध्ये आहे आज त्यांच्या कार्याला पन्नास वर्ष होत आहेत पण पन्नास वर्षामध्ये त्यांनी जे बँकेत काम केलं शिक्षणिक संस्थामध्ये काम केलं ते अभूतपूर्व अशा प्रकारचं काम आहे नुसत्या ट्रेडिजन मध्ये ते नाही पण लोकांना जागृत करण्याचं त्यांनी काम केलं आणि नुसता माझा समाज माझा समाज असेही करत बसले नाहीत ते आमच्या समाजाला तर माझ्या समाजाला तर बरोबर वर नेलंच पाहिजे पण त्याचबरोबर दलित वर्गीय मागास वर्गीय यांनाही सातत्यानं पुढे भेटणं पाहिजे आणि भारताच्या स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये ज्यांनी इथं काम केलं त्यांना देखील त्याच क्रेडिट दिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका ते सातत्यानं मांडतात बेरियर साहेब हे एक, एक शिस्तबद्ध अशा प्रकारचा कार्यकर्ता आहे आज शरदराव एवढ्या मला वाटलं नव्हतं की ते आज येतील म्हणून खरं म्हणजे मी हैदराबादला होतो रात्री सकाळी निघालो पण शरदराव येणार आहेत म्हटल्यानंतर मला अजूनही धडकी भरते आणि एवढ्या करता की ते माझे नेते तो बाकी असं वेगळं सगळं काय नसतं आमचं ते काय आमचे नेते आहेत मी कधी बोलतो का तसं की त्याने का हो। आम्हाला काय केलं नाही म्हणून पक्षामध्ये मतभेद होतात वेगळं काम करतो पण आम्ही वेगळं काम जरी करत असलो तरी लोकांच्या करता लोकांच्या भल्या करता म्हणून सातत्यानं प्रयत्नशील असतो आणि ते ट्रेन करतात लोकांना शरद पवार तसे ट्रेन केलेले तेही आहेत मी आहे पण आता शरद रामचं कौतुक एवढं आहे की त्यांचं एवढं वय असं झाले नाही वय त्यांच्यापेक्षा पेक्षा साडेआठ महिन्याने लहान आहे पण काय ताकद आहे अजून साडेआठ महिन्याने ते मोठे आहेत पण ज्या ताकदीनं ते चालतात ज्या ताकदीनं कार्यक्रम करतात ज्या ताकदीनं ते व्यासपीठावर बोलतात अतिशय कौतुकास्पद आहे की समाजा आज समाजामध्ये किती लोक आहेत तसे बरेच पण विचारशील अशा प्रकारची भूमिका घेऊन समाजाला पुढे नेण्याची जी शक्ती देण्याचं काम सरचे करतात त्याचाही आशीर्वाद आज युंग वेरियन मिळेल मी पवारसाहेबांनी मनापासून धन्यवाद देतो की ते आले इथे आणि आमच्या एक कार्यकर्त्याला त्यांनी आज आशीर्वाद देण्यात योग्य असा मार्ग पत्करला याबद्दल त्यांना मी मनापासून देतो शरदरावजी तुम्ही खूप कष्ट घेतात आज कुठून कुठे आले आणि <laughs> ते परत त्या आता मोटारीने जाणार जाणार मोटारीचा प्रवास मी आता हैदराबाद ते सोलापूर रस्ता चांगला आहे तो त्यावेळेस क्रेडिट घेतलंच पाहिजे ना का नाही तर पण आता येताना बरेच खड्डे पडलेले आहेत खड्ड्यातून नंतर येणाऱ्या ह्या पार, पार्टीच्या लोकांनी सुधारणा करून ते रस्ते सुधारले पाहिजे याच्याकरताच मी एवढ्या करता, करता सांगितलं रावजी आमच्या वेर्यावर असाच आशीर्वाद ठेवा आणि त्यांना शुभेच्छा द्या त्यांचं शुभकल्याण करा आपण आलात याबद्दल मीही त्यांच्या वतीनं आपला आभारी आहे की असा हा कार्यकर्ता सारखा का कार्यकर्ता मला मिळणार नाही आज त्याचं मनापासून आपण कौतुक केलं